Sumitrachi Sanhita. लेखक Anil Awachat. सुमित्राची आणि माझी ओळख मैत्री 70 सालच्या सुमाराची. आज त्याला 50 एक वर्ष झाली. कधी भांडण नाही की दुरावा, नात्यात कधी ताण नाही, अशी मैत्री. खरं तर मी 60-62च्या सुमारास फर्ग्युसनला होतो. त्याचवेळी तीही त्याच कॉलेजात होती. पण मी सायन्सला आणि ती आर्ट्सला. गाठी कशा पडणार? त्यात मी खेड्यातून आलेला बुजरा मुलगा. मुलींशी बोलण्याचं धाडस कसं होणार? पण ती त्यावेळच्या आठवणी सांगते. ती त्यावेळी नीला उमराणी होती. कविता लिहायची, तिथल्या साहित्य सहकार गटाच्या सभेत वाचून दाखवायची. मी व माझे मित्र हे सगळं लांबून पाहायचो. तिच्याबरोबर गौरी देशपांडे तिच्याच वर्गात होती. सुमित्रा सांगते, आम्हाला हसण्याची चावी बसली की हसतच बसायचो, थांबताच यायचं नाही. मग कारण साधं असलं तरी. तिच्या माझ्या ओळखीचे 2-4 प्रसंग सांगता येतील, पण आमच्या मैत्रीची सुरुवात एका प्रसंगानं झाली, तो सांगतो. रास्तापेठेत तिच्या वडिलांचा एक मजली जुना बंगला होता. गच्चीवर तिनं तिचं घर बांधलं. एक लांब लचक खोली, एका बाजूला बेडरूम, मध्ये बसायची जागा आणि एकीकडे स्वयंपाकघर. तिनं आणि कोणी एकाने मिळून घर बांधलं काटकसरीनं. इथं आल्यावर ती आजारी पडली. जिना उतरणं राहोच, पण साधं चालण्याची ताकद नव्हती, इतका अशक्तपणा. औषधांचा तिला फोबिया. त्यामुळं कोण काय मदत करणार? मी कसा कोण जाणे दुपारी 3च्या सुमारास त्यांच्याकडे गेलो. मी काही आक्रमक माणूस नाही, पण तिला म्हटलं, चल आमच्या घरी जाऊ माझ्या स्कूटरवरून. हेही अशक्य. जिला 2 पावलं टाकता येत नाही ती एक जिना उतरू शकत नाही. दुपारी 3चं ऊन आणि स्कूटरवरून, तेही परत माझ्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर. पण आश्चर्य असं की तिनं मान हलवली. चल म्हणाली. तिला घेऊन हळूहळू जिना उतरू लागलो. ती स्कूटरवर बसली. त्या रणरणत्या उन्हात आमच्या घरापाशी आली. आमचे 2 मजल्यांचे जिने चढली आणि आत येऊन रॉयलच्या आराम खुर्चीवर बसली. म्हणाली,
Sample complete. Ready to continue?